नमस्कार. खेळ महोत्सवमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सज्ज झालो आहोत. पुन्हा एकदा चला विजय बोलवतोय या अनुषंगाने आपण खेळ महोत्सवचं आयोजन दिनांक बावीस तारखेला फुटबॉलच्या मॅचपासून करत आहोत. त्याचप्रमाणे तेवीस तारखेला सकाळी सहा वाजता चिंचोली तलावाच्या पुढील सर्कल इथून तेवीस तारखेला सकाळी सहा वाजता मॅरेथॉन, मिनी मॅरेथॉनची सुरुवात होणार आहे आणि मॅरेथॉनची जी सांगता आहे ती गणेश मैदानामध्ये होणार आहे, हरिओम मंदिर वीणा हॉटेल ह्या मेन रोडवरून येऊन. त्याचप्रमाणे तेवीस तारखेला सकाळी दहा वाजता आपण शंभर मीटर, पन्नास मीटर लहान मुलांसाठी अशा रनिंग ठेवलेल्या आहेत. आणि त्यानंतर जो फोकस आहे आपला तीन साडेतीनच्या दरम्यान आपण गणे गावदेवी समाज मंदिर हॉल सेक्टर तेवीस जुईनगर येथे इंडोर गेमसाठी येणार आहोत. तर इंडोर गेमसाठी येण्यासाठी आपण त्यामध्ये अनुषंगाने एकदम महत्त्वपूर्ण जे गेम तिथे ठेवलेले आहेत. ग्राउंड फ्लोअरला पहिला बॅडमिंटन स्पर्धा आहेत, त्यानंतर डेडलिफ्ट स्पर्धा ग्राउंड फ्लोअरला ठेवलेली आहे. पहिल्या माळ्यावरती फॅशन शो, रॅम्प वॉक, नथनीचा नखरा, डान्स, कॅरम आणि एका मिनिटात अनलिमिटेड पानपुरी खाणं ही स्पर्धा ठेवलेली आहे. सेकंड फ्लोअरला आपण जी स्पर्धा ठेवलेली आहे ती मटका फोडी आहे, कराटे आणि टायकांडो अशा ह्या सर्व स्पर्धेचं आयोजन आपण केलेलं आहे तेवीस तारखेला. तरी इच्छुक स्पर्धकांनी वीस तारखेपर्यंत आपले फॉर्म आणून Vijay Sale यांच्या ऑफिसला जमा करायचे आहेत, जेणेकरून हे फॉर्म लवकरात लवकर आल्यानंतर आपण हे जे लॉट पाडू शकू, ड्रॉ पाडू शकू. त्यानंतर अजून एक महत्त्वाची सूचना अशी आहे की ड्रॉ पाडल्यानंतर प्रत्येकाला आम्ही ग्रुपमध्ये एक कोड पाठवला आहे, जेणेकरून त्या कोडनुसार आपण त्या ग्रुपला जॉईन होऊ शकतो. व्हॉट्सअपच्या आपल्याला वारंवार येणारी नवीन नवीन अपडेट जी आहे ती त्यात मिळेल. महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक जो खेळ आहे त्याला एक कॉर्डिनेटर आहे, एक जज आहे, त्यांच्या सर्वांबरोबर आपण सहकार्य करावं, जेणेकरून आपले संस्कार हे सर्वांना चांगल्या प्रकारे दिसतील. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये ही सगळ्यां सर्वांतर्फे आमची इच्छा आहे. सर्वात अजून एक महत्त्वाची सूचना द्यायची आहे, हा खेळ महोत्सव घडवत असताना आपल्या जे उद्दिष्ट आहे ते आपण आम्ही आपल्याला सांगितलंच आहे की मुलांनी मोबाईलपासून दूर राहायचं आहे आणि खेळाच्या विषयामध्ये मुलांना प्रावीण्य प्राप्त व्हावं, खेळा आपल्या शरीराचा व्यायाम व्हावा. खेळ महोत्सव एक दोन दिवसांचा असतो, पण त्यानंतर आपण ह्याची वर्षभर एक प्रॅक्टिस केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला कुठल्या ना कुठल्या स्पर्धेमध्ये भाग घेता येईल. आपल्याला कुठल्याही स्पर्धेमध्ये निराशा होणार नाही आहे, कारण का आम्ही प्रत्येकाला सर्टिफिकेट देणारच आहोत. त्याचबरोबर पहिला दुसरा नंबर आहे त्यांना ट्रॉफी आणि कॅश प्राईजसुद्धा मिळणार आहे. पण एक विनंती आहे, कुठल्याही प्रकारचं प्राईज घेत असताना आपण आपल्या आईवडिलांना किंवा आपल्या आजी आजोबांना बरोबर घेऊन या, जेणेकरून एक कौटुंबिक सोहळा आपण जर करत आहोत आणि जे मुलांना आपल्या आई आजी आजोबांबरोबर किंवा आईवडिलांबरोबर जो अ, म्हण म्हणतात ना, एक प्राईज घेण्याचा एक आनंद मिळेल, तो खूप छानसा असेल. आम्हाला सर्वांना विन आपली विनंती आहे की आपण सर्वांनी या कार्यक्रमाला नक्की या. जय हिंद, जय महाराष्ट्र.